नमस्कार, मी आरती परळकर, लोकाशा न्यूज TV चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आज जागतिक महिला दिन आहे, तर त्यानिमित्त आपल्या बीड जिल्ह्यातल्या ज्या कर्तृत्ववान महिला आहेत तर त्यांचा आपण एक विशेष संवाद साधत आहोत या ठिकाणी. तर आज आम्ही आलेलो आहोत DYSP Pooja Pawar madam यांना खास बातचीत करण्यासाठी. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
मॅडम, तुमचा पूर्ण परिचय ऐकायला आवडेल आम्हाला.
नमस्कार, माझं नाव पूजा विठ्ठल पवार, माहेरकडचं, सासरकडचं पूजा प्रथमेश जगताप. मी पुणे जिल्ह्यातील रांजणगाव गणपती या गावची आहे. मी आत्ता 1 फेब्रुवारीपासून बीड येथे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक म्हणून जॉईन झाली आहे.
तर सहर्ष स्वागत आहे तुमचं बीडमध्ये. तर कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे मॅडम तुमची?
माझे वडील शेतकरी आहेत. आमचं माहेरी माझ्या एकत्र कुटुंब 30 लोकांचं.
अरे वा,
आणि त्याच्यामध्ये मी सगळ्यात म्हणजे पिढीचा शेवट म्हणतात तसे मी शेवटची मुलगी. आणि सासरकडची पण माझी जॉईंट फॅमिली आहे. 3 सासरे, 3 सासवा, म्हणजे अशी जॉईंट फॅमिली. तिकडे सगळ्यात मोठी सून आहे मी.
अरे वा, किती छान खरंच.
<laughs>
आणि त्यांना म्हणजे खूप खरं तर ही गर्वाची बाब आहे की तुम्ही आज एवढ्या छान पदावर आहात.
येस येस, नक्कीच.
हो
खूप म्हणजे सगळेजण खूप अभिमान वाटतो सर्वांना.
हो, आणि विशेष तुम्हाला मानाचं स्थान सुद्धा असणार आहे यामुळे.
येस येस, नक्कीच.
<laughs> तर तुमचं एकूण बालपण कसं गेलं मॅडम?
माझं बालपण मॅडम मी एकत्र कुटुंबात वाढली आहे पूर्ण. आणि आमच्या घरी कसं शेतकरी कुटुंब, एवढं शिक्षणाचं म्हणजे एवढं शिक्षणामध्ये एवढं कोणी पुढे नव्हतं.
हां, इंटरेस्ट नव्हता. हां,
आणि तरी पण त्यांनी मला म्हणजे शिकवलं की आमच्या इकडे कसं आहे, पूर्ण इंडस्ट्रियल एरिया आहे. प्रत्येकजण 10वीपर्यंत 12वीपर्यंत शिकलं की लगेच बिझनेस वगैरे जॉईन करतं. तर शिक्षणामध्ये एवढं कोणी पुढे नव्हतं, पण त्यांची खूप इच्छा होती की मी शिकावं, म्हणून मला त्यांनी शिकवलं. माझं BSc physics झालं आणि त्याच्यानंतर मग मी स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रामध्ये वळाले.
ओके.
2019पासून मी अभ्यास केला. मग मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये मला PSI ही पोस्ट भेटली होती. सेकंड अटेम्प्टमध्ये मी असिस्टंट सेक्शन ऑफिसर म्हणून माझी नियुक्ती झाली होती. आणि थर्ड अटेम्प्टमध्ये मला ही पोस्ट भेटली DYSP.
अरे वा, खूपच छान खरंच. आणि एकत्र कुटुंब पद्धतीत असल्यामुळे तुमच्यावर नक्की संस्कार पण खूप छान झाले आहेत.
खूप. आणि माझ्या सासरी प्लस माहेरी दोन्हीकडे पण एकत्र कुटुंब आहे. आणि मी एकत्र कुटुंबामध्ये जी आपल्याला कुटुंब व्यवस्था असते किंवा आपल्यावर जे संस्कार होतात ते एकदम वेगळेच छबी टाकून जातात. आणि मला खूप छान वाटतं. आत्ताही मी कुठे गेले एकत्र कुटुंब असलं तर जो संवाद साधण्यात जो आनंद मिळतो तो खूप छान मनाला भावणारा असतो.
तर तुम्ही या पोस्टवर येण्यासाठी म्हणजे खरंच खूप म्हणजे कष्ट सहन तर केलेच असणार आहे तुम्ही. म्हणजे एकतर म्हणजे पोलीस क्षेत्र असल्यामुळे एकतर शारीरिक, मानसिक, बौद्धिक ह्या तिन्ही पण क्षमता आपल्याला खूप गरजेच्या असतात. अभ्यास पण तेवढाच लागतो, शारीरिक क्षमता पण आपल्याला तेवढीच महत्त्वाची असते, मानसिकता पण तेवढीच महत्त्वाची असते. तर तुम्हाला नेमकी मग याच्यामध्ये काय काय एफर्ट्स घ्यावे लागले आणि तुम्हाला म्हणजे कोणत्या गोष्टीचा थोडासा त्रास झाला?
लहानपणापासून असं काही ठरवलेलं नव्हतं की मला काही एक ह्या क्षेत्रात जायचं किंवा काय. म्हणजे ठीक आहे, असं मार्गदर्शक पण असा व्यवस्थित मला कोणी असं नव्हतं करायला. पण माझे वडील शेतकरी आहेत, ते शेतात एकदा म्हणजे पाणी धरत होते आणि आमच्या म्हणजे गावाच्या मागच्या बाजूला एक गाव आहे जे आमच्या वस्तीपासून जवळ आहे. तर तिकडून माईकवर जरी बोललं तरी आमच्या शेतात आवाज येतो. तर तिकडची मुलगी PSI झाली होती एक, पिंपरी दुमाला म्हणून गाव आहे आणि तिचा सत्कार चालू होता तिकडे आणि ते माझ्या वडिलांनी माईकवर ऐकलं आणि त्यांना असं आपल्या गावाकडे असतं की फौजदार होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट असते.
ओके. हो हो.
तर मग मला घरी येऊन मी माझ्या वडिलांना तात्या बोलते, तर तात्यांनी मला सांगितलं की असं असं झालं, मग तू पण का नाही ह्या परीक्षा देत.
अरे वा.
तेव्हा मी एकदम 8वी 9वीमध्ये होते, तर मला त्या परीक्षांविषयी काही माहिती पण नव्हतं.
बरं.
मग मी आफ्टर ग्रॅज्युएशन ते जाणून घेतलं की काय असतात. मग आपण मग ठरवलं की वळूयात आपण ह्या क्षेत्राकडे. मग ह्या क्षेत्राकडे वळाले आणि असं एक होतं की मग ते लहानपणापासून ठरवलं होतं की पोलीस डिपार्टमेंटमध्येच जायचं.
अरे वा, म्हणजे एकतर तुम्ही मनाशी गाठ बांधली होती की मला व्हायचं तर हेच व्हायचं आहे.
एक हो हो. आणि शारीरिक अभ्यास तर म्हणजे स्पर्धा परीक्षांमध्ये जर आता पाहिलं तर खूप जास्त मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन आहे. म्हणजे खूप लोक परीक्षेला बसतात पण सिलेक्शन होण्याचं प्रमाण खूप कमी असतं, जागा कमी येतात. त्यामधून माझं सिलेक्शन झालं आणि माझ्याकडे ऑप्शन्स होते. म्हणजे मी बाकीचे पण, माझा चौथा रँक होता मुलींमध्ये, तर मी बाकीचे पण ऑप्शन्स होते माझ्याकडे, पण मला हीच पोस्ट घ्यायची होती.
ओके.
मग ही पोस्ट घेतली तर ह्याच्यामध्ये एवढं की ट्रेनिंग जे असतं महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमध्ये 1 वर्षाचं ट्रेनिंग करायला लागतं ह्या पोस्टसाठी. तर तिकडे खूप शारीरिक त्रास असतो आणि इतकं दिवसभराचं स्केड्यूल इतकं बिझी असतं की थोडा मानसिक पण त्रास होतो. पण एक पॅशन असल्यामुळे एवढं काही जाणवलं नाही. आणि जो शारीरिक त्रास असतो की जो रनिंग केल्यावर शारीरिक थकवा वगैरे, पण ते लहानपणापासून शेतकरी कुटुंब किंवा इकडे तिकडे खेळायची वगैरे सवय होती आणि जी मनाशी गाठ होती की नाही मला हे करायचं, त्यामुळे एवढा असा त्रास काही झाला नाही. म्हणजे कोणता पण, मला एवढंच सांगायचं याच्यातून की कोणता पण आपण क्षेत्र असू दे, पण जर का आपल्याला त्याची खूप जास्त प्रमाणात एकदम भयंकर आवड असेल तर तुम्हाला कोणताच त्रास त्रास वाटत नाही, तर तुम्ही एन्जॉयफुली सगळं करता.
Okay okay. खरंच खूप छान मॅडम, विचार खरंच खूप छान आहेत तुमचे. आणि विशेष म्हणजे मला एका गोष्टीचं खरंच खूप कौतुक वाटायला लागलं की ऐकताना की तुम्ही शेतकरी कुटुंबातले असताना सुद्धा तुमच्या आई-वडिलांनी तुम्हाला एक सपोर्ट केला ह्या गोष्टीसाठी.
हो, खूप खूप जास्त.
म्हणजे स्वतः शेतकरी म्हणजे कष्ट करूनच त्यांनी पण पूर्ण उदरनिर्वाह केला असणार आहे त्यांचा, आणि त्यामधून तुम्ही आज ही झेप घेतलेली आणि तुम्ही आज या खुर्चीच्या मानकरी झालेल्या आहात.
येस, नक्की. येस,
तर खरंच त्यांच्यासाठी पण खूप अभिमानास्पद गोष्ट आहे मॅडम ही.
नक्कीच.
तर कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुमच्या आई-वडिलांचं विशेष अभिनंदन या ठिकाणी.
Thank you.
तर तुमच्या एकूण आवडी-निवडी असं छंद वगैरे काय आहेत मॅडम तुम्हाला?
मॅडम, मला कुकिंग करायला आवडतं आणि मला सगळ्यात महत्त्वाचं, मला डायरी लिहायला खूप आवडते.
अरे वा.
मी रोज माझं जे काही दिवसभराचं किंवा माझ्या आयुष्यातील ज्या चांगल्या असतील गोष्टी किंवा वाईट असतील, की चांगल्या गोष्टीतून प्रोत्साहन घ्यायचं आणि वाईट गोष्टींमधून की आपण याच्यातून कसं आणखी चांगलं हे करू शकतो, हे मी स्वतः लिहून ठेवत असते. आणि त्याचा फायदा मला प्रत्येक वेळेस होतो की स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी मला त्याचा फायदा होतो. आणि कुकिंग एक छान वाटतं की आपण स्वतः बनवणं, त्याच्यामध्ये खूप आनंदाने मी कुकिंग पण करते, मला आवडतं.
अरे वाह! अरे वाह! छान, खरंच खूप छान. तर मला नक्कीच सर्वांना सांगायला आवडेल या ठिकाणी की म्हणजे बऱ्याचदा असा एक गैरसमज केला जातो मॅडम, की जेवढ्या उच्च पदावर एखादी लेडीज असती, तर तिचं किचनमध्ये थोडंसं कमी लक्ष असतं किंवा ती किचनचा कंटाळा करते, स्वयंपाकाचा कंटाळा करते, असं बऱ्याचदा म्हणजे जनरली बोललं जातं हे. पण तुमचा हा गुण खरंच खूप छान आहे आणि एकूण म्हणजे सर्वांना उपयोगी पण ठरणार असणार तुमचा हा गुण.
नाही. नाही, मला ते ते पण प्लस मला मी कधी पण गावी गेले तर मला शेतात जाऊन शेतात फिरायला असं खूप आवडतं. म्हणजे शेतात जाणं, लहान मुलांबरोबर टाईम स्पेंड करणं किंवा वयस्कर लोकांबरोबर बोलणं, मला ह्या गोष्टी खूप आवडतात. इंटरॅक्ट व्हायला लोकांशी मला हे पण खूप आवडतं. म्हणजे नॉर्मल मी एखादा अनोळखी व्यक्ती आला आणि त्याला काही प्रॉब्लेम असेल तर मला असं वाटत नाही की प्रॉब्लेम असो किंवा त्याचा आनंद असो, आम्ही एकमेकांसोबत म्हणजे असं बोललं तरी पण मला छान वाटतं आणि त्यांचे इंटरॅक्ट व्हायला आवडतं मला सगळ्यांशी.
अरे वाह! खूप छान. म्हणजे एकत्र कुटुंब पद्धतीत राहिल्याचे सगळे हे एकूण फायदे आहेत मॅडम तुम्हाला आणि त्याचाच इम्पॅक्ट सगळा आहे हा खरंच तर.
हे एकूण फायदे आहेत नक्कीच. येस.
तुम्हाला या क्षेत्राची आवड कशी लागली?
मी तुम्हाला मगाशी जसं सांगितलं की माझे वडीलच माझ्यासाठी खूप मोठे प्रेरणास्रोत होते आणि लग्न झालं माझं नोव्हेंबर 2021मध्ये आणि त्याच्या आधी एक वर्ष मी अभ्यास सुरू केला होता, जस्ट 1-2 वर्ष. आणि त्याच्यानंतर लग्न झालं आणि माझे सासरे जे आहेत ते पण म्हणजे आर्मी रिटायर्ड आहेत.
ओके.
मग त्यामुळं त्यांना पण एक वर्दीची क्रेज होती की त्यांनी पण मी लग्नानंतर पण 3 वर्ष मी पुण्यातच होते अभ्यासाला. म्हणजे सासरकडच्यांनी पण खूप सपोर्ट केला आणि माझ्या सासऱ्यांची खूप इच्छा होती की मी वर्दीच्या पोस्टमध्ये जावं.
हं, हं. ओके.
मग त्यामुळं त्यांनी पण खूप सपोर्ट केला आणि मग तसं जे एक पहिले पण वडिलांकडून नंतर सासऱ्यांकडून जे एक आलं. आणि मला पण असं वाटतं की बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की महिला एक पोलीस डिपार्टमेंट नको म्हणतात, पण मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की तुम्ही ज्या गोष्टी लोकं करत नाही म्हणून फक्त त्यांचं ऐकून न करता आपल्याला स्वतःला काय वाटतं किंवा स्वतःचे काय व्हिजन्स असतील तर त्याच्या थ्रू गेलं पाहिजे आणि त्याच्या आपल्या स्वतःच्या इच्छा त्याच्या थ्रू पूर्ण केल्या पाहिजेत.
हो, हो. हं, हं. हं, हं.
पोलीस डिपार्टमेंट हे असं डिपार्टमेंट आहे की त्याच्या थ्रू तुम्ही खूप म्हणजे लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या जाणून घेऊ शकता. खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं जर का आपण त्यांच्या उपयोगी पडलं तर त्यांच्याकडून जे आशीर्वाद भेटतात ते पण खूप आपल्याला समाधान देऊन जातात. त्यामुळे नक्कीच ह्या क्षेत्रात सर्वांनी यावं. आवड असेल तर नक्की खूप चांगली संधी आहे या क्षेत्रामध्ये आपल्याला समाजासाठी काहीतरी करण्याची. समाजासाठी आपण नक्कीच खूप मोठं देणं लागतो आणि आपण त्याची पूर्तता ह्याच्या थ्रू करू शकतो.
विचार खरं तर खूप ऐकण्यासारखे आहेत मॅडम.
Thank you.
<chuckles> तर आजही म्हणजे महिलांना आज आपल्याला 50% आरक्षण आहे. सरकारने आपल्याला आरक्षण दिलेलं आहे 50%चं. पण असं असताना देखील काही ज्या म्हणजे कर्तृत्ववान महिला असतात खूप, म्हणजे ज्यांना खूप काहीतरी आयुष्यामध्ये करण्याची इच्छा असते आणि त्यांच्यामध्ये तेवढे गटसुद्धा असतात.
बरोबर. येस.
पण लग्न झाल्यानंतर एक कुठेतरी एक त्यांना मर्यादा येते की म्हणजे तू एक जॉब करायचं नाही, घर सोडायचं नाही, एक उंबऱ्याच्या आत राहायचं, अशी एक बऱ्याच ठिकाणी मानसिकता असते.
बरोबर. येस.
तर अशा वेळेस पण त्या महिलाचा थोडासा कोंडमारा होतो की मी एक एवढं शिक्षण केलेलं आहे, माझ्यामध्ये एवढे गट्स आहेत, पण मी काहीतरी केलं पाहिजे, पण थोडंसं बंधन असल्यामुळे मी करू शकत नाही.
बरोबर.
तर मग अशा अशा जे व्यक्ती आहेत समाजामध्ये की ते जॉब करण्यासाठी थोडंसं बंधन वगैरे लावतात, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
मला सर्वांना हे सांगू इच्छिते मी की एक स्त्री जेव्हा पुढे येऊन काम करत असते तर तिच्यामागे खूप लोकांचे, घरच्यांचे, कुटुंबाचे हात असतात. तर ते हात तुम्ही बनले पाहिजेत, ते हात सपोर्ट करणारे हात हवेत, ते हात मागे ओढणारे नको आहेत. मी आज इथे सक्षमतेने काम करते, याच्यामागे माझा पूर्ण सासरचे असू दे, माहेरचे असू दे, सगळ्या कुटुंबांचे हात आहेत की जे मला उभारी देतात काम करण्यासाठी. तर एवढं जर का तुमच्या मुलीमध्ये, तुमच्या सुनेमध्ये किंवा कोणत्याही नातेवाईकांमध्ये जर का मुली असतील, त्यांना जर का त्यांच्या शिक्षणाच्या थ्रू किंवा कोणत्याही गोष्टींमध्ये त्यांना जर का रस असेल तर त्यांना नक्कीच पुढे जाण्यासाठी तुम्ही सपोर्ट करा. जर मागे ओढलं तर म्हणजे आपण स्त्रियांच्या कर्तृत्वाला, स्त्रियांच्या गट्स असतात त्याला आपण नक्कीच प्रोत्साहन देऊन त्यांना पुढे येण्याची संधी दिली पाहिजे. त्याच्यातून नक्कीच समाजाचा पण विकास होतो, तुमच्या कुटुंबाचा पण विकास होतो. तर आपण नक्कीच अशा महिलांना प्रोत्साहन द्या. ह्याच्यातून मी एवढंच सांगू इच्छिते की जागतिक महिला दिन म्हणजे आपण तो फक्त एक दिवसाचा महिला दिन न होता तुम्ही त्यांच्या कामगिरीला, महिलाच्या कामगिरीला, त्यांच्या गट्सला सेलिब्रेट करण्याची एक खूप मोठी संधी असते. तर याच्यातून मी एवढंच सांगते की तुम्ही ही संधी त्या व्यक्तीला द्या, त्या महिलेला द्या, ती नक्कीच त्या संधीचं सोनं करेल.
नक्कीच. अरे वा, खूप छान संदेश मॅडम तुमच्यातर्फे आम्हाला आलेला आहे. धन्यवाद. जागतिक महिला दिनानिमित्त आपल्याला एवढा छान संदेश मिळालेला आहे मैत्रिणींनो. तर खरंच मी तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते की तुम्ही खरंच खूप छान मार्गदर्शन करताय त्या निमित्ताने. तर मला एक म्हणजे जो सर्वांना एक जनरल सामान्य माणसांना जो प्रश्न पडतो तर तोच प्रश्न मला सुद्धा पडलेला आहे या ठिकाणी की गुन्हेगारी क्षेत्रामध्ये जास्त करून समजा एवढ्या दिवस म्हणजे इतक्या पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे पुरुष समजले जायचे की हे गुन्हेगार म्हणजे हे पुरुषच करू शकतात, पण आज अक्षरशः म्हणजे त्या क्षेत्रात सुद्धा लेडीज मागे नाही आहेत.
हो,
बऱ्याच ठिकाणी असं गुन्हे वाढतायत, लेडीजचं प्रमाण पण वाढत आहे गुन्ह्याचं. तर म्हणजे एक कोमल अंतःकरणाची, एक शांत सोजवळ एकदम असं महिला म्हणजे एकदम खरं तर एक आईचं रूप असते ती आणि एक देवीचं स्वरूप मानलं जातं. पण हे देवीची दुर्गा होण्याचं कारण नेमकं काय आहे मग?
त्याच्या मागे वेगवेगळी कारणे असू शकतात. एकतर शिक्षणाची कमतरता असू शकते किंवा त्यांना जो कौटुंबिक पार्श्वभूमी भेटली आहे लहानपणापासून ते पण खूप मोठं गुन्हेगारीचं कारण असू शकतं, किंवा पुरुषी जी मेंटॅलिटी असते ती पण ह्याच्यामागे खूप मोठं कारण आहे.
हो.
आणि असं गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, एक महिला गुन्हेगार किंवा पुरुष गुन्हेगार असं मला नाही वाटत असं फरक केला पाहिजे. तर महिला गुन्हेगार जसे पुरुष गुन्हेगार होण्यामागे जी कारणं आहेत तीच सेम टू सेम महिला गुन्हेगार होण्यामागे कारणं असू शकतात.
ओके.
त्याच्यामध्ये फक्त 2-3 कारणं थोडीफार वेगळी असू शकतात की जी महिलांची जी डिपेंडन्सी असते पुरुषांवर, तर मग कदाचित मग महिलेचा म्हणजे महिला ज्या पुरुषावर डिपेंड आहे तो पुरुष कदाचित कोणत्या कारणामुळे एक्सपायर झाला किंवा अशी वेगवेगळ्या कारणामुळे जर का ती डिपेंडन्सी संपली आणि महिलेला कोणताही पर्याय उरला नाही, तर मग ती गुन्हेगारी क्षेत्राकडे वळू शकते असं मला वाटतं.
हं, हं, हं. हो, हो. हं, हं.
पण ह्याला अजून पण वेगवेगळी कारणे असू शकतात. असं सेपरेट फरक नाही करता येणार की महिला गुन्हेगार आणि पुरुष गुन्हेगार.
बरोबर.
गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. आणि आम्ही पोलीस डिपार्टमेंटवाले एक गुन्हे म्हणजे कोणताही महिला जसं चांगल्या गोष्टीमध्ये महिला आणि पुरुष फरक करत नाही, तसं नक्कीच आम्ही चुकीच्या गोष्टींमध्ये पण महिला आणि पुरुष हा फरक नाही केला पाहिजे आणि आम्ही शक्यतो करत नाही.
तर जागतिक महिला दिनानिमित्त मला एक तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण असा प्रश्न विचारायचा आहे मॅडम या ठिकाणी. तर आजकाल म्हणजे बऱ्याच क्षेत्रामध्ये ज्या महिला वर्ग आहे तर तो एकदम विकसित झालेला आहे. परंतु काही ठिकाणी आजही महिलांवर अन्याय होतो. म्हणजे जसं की आपलं घर असो, ऑफिस असो किंवा मग प्रवास जरी असला तरी त्या ठिकाणी सुद्धा आज महिला सुरक्षित नाही आहे. तर त्यामुळे मग अशा वेळेस महिलावर अन्याय घडतो किंवा एखादा अत्याचार होतो. तर अशा वेळेस ती थोडीशी घाबरती की आपण हा अन्यायाची कुठेही वाच्यता नाही केली पाहिजे. आपण जर कुठे जर हिची वाच्यता केली किंवा कुठे जर गुन्हा दाखल केला तर आपली हिच्या यामुळे बदनामी होऊ शकते. तर असं तिच्यासोबत असं काही चुकीचं घडू नये आणि तिने या अन्यायाला वाचा फोडावी, तर यासाठी आपल्याकडे काय योजना आहेत?
महिलांना सुरक्षित करण्याच्या दृष्टीने पोलीस प्रशासन नेहमीच प्रयत्न करत असतं आणि प्रयत्नशील अजूनही नवीन नवीन उपक्रम कसे आणता येतील किंवा महिलांना सुरक्षिततेच्या दृष्टीने सुरक्षित वातावरण निर्माण कसं करून देता येईल ह्याच्या दृष्टीने पोलीस प्रशासन नेहमी कार्यरत असतं.
हं.
तर मी ह्या सर्व महिलांना हे सांगू इच्छिते की तुमच्यावर जर का अन्याय होत असेल तर आता बऱ्याचशा महिलांचं पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद देण्याचं किंवा अन्यायाला वाचा फोडण्याचं प्रमाण वाढत चाललं आहे.
बरं.
परंतु अजूनही अशा काही महिला असतील की ज्यांना असं वाटत असेल की माझं नाव कुठेतरी ओपन होईल आणि बदनामी होईल, तर मी ह्या सर्व महिलांना आज जागतिक महिला दिनानिमित्त हे सांगू इच्छिते की अजून जर का तुम्हाला असं वाटत असेल की माझं नाव ओपन होऊ नये, तर पोलीस प्रशासनामध्ये जेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनला येता, जर का तिथे तक्रार दाखल करता, तर कुठल्याही प्रकारचं कोणत्याही महिलेचं नाव ओपन केलं जात नाही.
ओके.
आणि जर का तुम्ही असं असेल तर आपल्याकडे वेगवेगळे पोर्टल आहे, सिटीझन पोर्टल आहे की तुम्ही ऑनलाईन तक्रार दाखल करू शकता, अर्ज करू शकता. आता नवीन BNSSमध्ये तुम्ही इलेक्ट्रॉनिकली तुम्ही FIR दाखल करू शकता, पण त्याच्यामध्ये तुम्हाला 3 दिवसामध्ये त्याच्यावर सही करायला लागते त्या FIRवर. किंवा जर का अशी विशेष एखादी परिस्थिती असेल तर तो म्हणजे पोलीस प्रशासन डायरेक्ट त्या व्यक्तीच्या घरी जाऊनही तक्रार दाखल करू शकते. अशा वेगवेगळ्या वेगवेगळे उपक्रम किंवा वेगवेगळ्या उपाययोजना याच्यामध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही तक्रार दाखल करा. मी हे सांगू इच्छिते की फक्त अन्याय सहन करत बसू नका. अन्याय जर का सहन केला तर आणखी अन्याय करणारे तुमच्यावर अन्याय करत राहतील. तुम्ही पोलीस प्रशासनाकडे या, आम्ही तुम्हाला सुरक्षित वातावरण देण्यासाठी नेहमी प्रयत्नशील आहोत, राहू आणि नेहमी असू आम्ही प्रयत्नशील.
ठीक आहे. तर अनेकदा असं म्हणजे जेव्हा वर्दी आपण जेव्हा पाहत असतो की वर्दीतले आपले जे पोलीस असतात तर तेव्हा अशी मनामध्ये एक वेगळीच भीती असते. पण आज ती म्हणजे माझ्या मनात पण एक छोटीशी भीती होती, एक तर लहानपणापासून होती, पण आज तो थोडासा गैरसमज माझ्या बाजूला झालेला आहे की एक वर्दीमध्ये पण एक माणूस असतो आणि तो माणूस अगदीच खरंच खूप आदर्श आहे समाजाला.
हो, येस, नक्कीच.
आणि माझ्या सर्व मैत्रिणींना मी सांगू इच्छिते की मॅडमनी आपल्याला पूर्ण विश्वास दिला आहे की तुम्हाला ज्या ठिकाणी जर कुठे तुमच्यावर अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, तर तुम्ही मॅडमनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार तुम्ही चालू शकतात आणि नक्कीच तुम्ही अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवू शकतात. तर जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही खरंच खूप अमूल्य असा संदेश दिला आहे आमच्या मैत्रिणींना या निमित्ताने, तर धन्यवाद मॅडम. तर त्यानंतर मला असं विचारायचं आहे तुम्हाला की बीडमध्ये जे गुन्हे होत आहेत तर ते गुन्हेगारीचं प्रमाण बहुतांशी आता वरचेवर वाढत जात आहे, तर याचं नेमकं मग कारण काय आहे नेमकं?
आत्ता जर का तुम्ही आत्ता बीड जिल्ह्याचं वातावरण पाहिलं किंवा गुन्ह्याचं स्वरूप पाहिलं तर मागील काही महिन्यांपासून त्यामध्ये बदल होताना दिसतो आहे. आधीचा बीड जिल्हा आणि नंतरचा बीड जिल्हा, माननीय SP sir Navneet Kawat sir जेव्हापासून त्यांनी अधीक्षक पदाचा कार्यभार स्वीकारला आहे तेव्हापासून नक्कीच बीड जिल्ह्याच्या गुन्ह्याच्या स्वरूपामध्ये किंवा गुन्ह्याच्या प्रमाणामध्ये घट होताना तुम्हाला दिसेल. तुम्ही जर का आकडेवारींचा अभ्यास केला तर ह्याच्यातून नक्कीच कळेल की गुन्ह्याचं प्रमाण घटत चाललेलं आहे. माननीय SP sir असतील, माननीय ॲडिशनल SP sir असतील किंवा पूर्ण बीड पोलीस प्रशासन असेल तर त्यांच्या वेगवेगळ्या विचारातून नवीन नवीन योजना आत्ता बाहेर येत आहेत. जसं की माननीय SP सरांच्या विचारातून एक संवाद QR code म्हणून आपण आत्ताच एक महिन्यापूर्वी संवाद QR code हा प्रोजेक्ट आणला. तर त्याच्या थ्रू तुम्हाला डायरेक्ट SP ऑफिसशी संवाद साधता येणार आहे. जर का तुम्ही कोणतेही एखादा अवैध धंद्यांविषयी एखादी बातमी असेल किंवा तुम्ही पोलीस स्टेशनला गेले तिथे तुम्ही समाधानी आहात किंवा असमाधानी आहात तर ते प्रत्येक गोष्टीविषयी तुम्ही SP ऑफिसशी संवाद साधू शकता आणि SP office तुम्हाला 24 तासांच्या आतमध्ये की तुम्हाला त्याबद्दल रिप्लाय देतं, म्हणजे ती एक सुविधा आहे.
Okay okay okay
परत अजून एक नवीन नवीन प्रोजेक्ट येत आहेत, जसं सुगम संवाद हा एक नवीन प्रोजेक्ट बीड पोलीसने राबवला आहे की जे शासकीय प्रत्येक म्हणजे PI plus DYSP, additional SP ह्यांना शासकीय फोन नंबर दिले.
okay
म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की एखादा ऑफिसर त्या म्हणजे बदली होते, तो दुसरीकडे जातो आणि त्याचा फोन नंबर त्या म्हणजे त्या गावातील किंवा त्या जिल्ह्यातील लोकांमध्ये असतो. लोकांकडे असल्यामुळे जर का ते बदलून गेले तर तो फोन म्हणजे त्या संबंधित प्रभारी अधिकाऱ्याशी संवाद साधता येत नाही. माननीय SP सरांनी सुगम संपर्क नावाचं एक प्रोजेक्ट आला आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक PI म्हणजे पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, DYSP किंवा ॲडिशनल SP यांना शासकीय फोन नंबर दिलेत.
okay
म्हणजे जरी उद्या तो संबंधित अधिकारी तिथून बदली होऊन गेला तरी तो फोन नंबर तिथेच राहील. म्हणजे संपर्क आहे जनता आणि पोलीस हा एक म्हणजे कायमस्वरूपी संवाद राहण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये संपर्क राहण्यासाठी हा नवीन प्रोजेक्ट आणला आहे.
दुवा.
किंवा तुम्ही जर का मागच्या वर्षीचा पूर्ण 2024चा विचार केला आणि ह्या 2025च्या 2 महिन्यांचा विचार केला तर जो 8 कोटीचा मुद्देमाल जप्त झाला होता 2024 साली पूर्ण एक वर्षात, आणि तो तेवढ्याच किमतीचा मुद्देमाल हा आता 2 महिन्यात जानेवारी फेब्रुवारीमध्येच जप्त झाला आहे. बीड जिल्ह्यातील लोकांना माहिती आहे की पूर्ण अवैध धंदे पूर्ण टोटली बंद आहेत.
हो, हो.
परत अजून जे गुन्हे निर्गतीसाठी जे आहे ते पण SP sir वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. आता त्याला थोडा गुन्हे निर्गतीसाठी वेळ लागतो, परंतु हळूहळू 2-3 महिन्यांमध्ये तुम्हाला त्याचे परिणाम नक्कीच दिसून येतील. आता जर का तुम्ही विचार केला की दुखापतीचे जे बीड जिल्ह्याचं जे प्रमाण होतं दुखापतीच्या गुन्ह्यांचं, ते 2024 साली 102च्या आसपास गुन्हे दुखापतीचे होते, तर ते आता 50च्या आसपास, 50-55च्या आसपास.
ओके.
म्हणजे एकंदरीत हा सर्व जर विचार केला तर आत्ता जे बीड पोलीस दल जे काम करते आणि त्याचा जो ठसा बीड जिल्ह्यामध्ये उमटतोय हे नक्कीच सकारात्मक बदल दिसून येतो याच्यातून.
हो, हो. ओके.
आणि तो नक्कीच अजून म्हणजे जो बदल दिसलाय तो नक्कीच असा दिवसेंदिवस बदल होऊन बीड जिल्हा पोलीसचं नाव नक्कीच महाराष्ट्रातलं टॉप 1 जिल्हा पोलीस दल म्हणून घेतलं जाईल, ही तुम्हाला मी ग्वाही देते.
अरे वा वा, खरंच खूप छान विश्वास दिला आहे मॅडम. तर नक्कीच तुम्ही एवढं छान काम करत आहात. गुन्हे कमी होण्याचा तुम्ही अतिशय प्रयत्न तुमचा खूप छान आहे. तुमच्या योजना पण खरं तर खूप छान आहे आणि त्या योजनांची आज डिटेल माहिती आज Lokasha TV माध्यमातून सर्वांना कळली आहे. त्याबद्दल तुमचे विशेष धन्यवाद. तुमचं अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन भेटलं आहे जागतिक महिला दिनानिमित्त.
Thank you ma'am.
तर मॅडम, मला तुम्हाला एक लास्टचा प्रश्न विचारायला नक्कीच आवडेल. तर आज ज्या स्पर्धा परीक्षेचे जे सर्व विद्यार्थी तयारी करतात तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की त्यांना यश मिळालंच पाहिजे, तुमच्यासारखंच त्यांनी पण आयुष्यामध्ये प्रगती केली पाहिजे?
मी सर्वांना हे सांगेल की आपण आत्ता जर का कोणताही व्यक्ती जर का स्पर्धा परीक्षांमध्ये उतरला तर प्रत्येकजण जेव्हा जे वाढतं कॉम्पिटिशन आहे त्याच्याकडे लक्ष देतं. जसं मीही जेव्हा स्पर्धा परीक्षेमध्ये उतरले होते तेव्हा मी प्रचंड जी लोकसंख्या स्पर्धा परीक्षेचा तयारी करते आपण त्याच्याकडे पाहतो, तर त्याच्याकडे न पाहता आपल्याला फक्त जेवढ्या जागा आल्या त्याच्यामध्ये आपल्याला यश कसं जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे मिळू शकतं. तर टायमाचं आपण जे टाईम टेबल बनवा, तुमच्या वेळेचं नियोजन करा.
ओके.
जेव्हा म्हणजे माझं असं होतं की जेव्हा मी अभ्यास करायची तेव्हा माझा प्रत्येक मिनिट ना मिनिटचं माझं कॅल्क्युलेशन असायचं की सकाळी मी 6:30ला लायब्ररीत जायची तर 6:30 ते 8:30 मी काय वाचणार, त्याच्यानंतर मी थोडंसं ब्रेकफास्ट वगैरे झाल्यावर त्याच्यानंतर मी काय वाचणार, म्हणजे एक ना एक मिनिटचं माझं कॅल्क्युलेशन असायचं.
ओके.
आणि संध्याकाळी जेव्हा आणि मला उद्या काय करायचं आहे हे मी रात्री आज घरी जातानाच ठरवणार की उद्या मला ह्या ह्या गोष्टी करायच्यात आणि त्या गोष्टी जर का झाल्या आहेत की नाही याच्यापुढे टिक करणार, हे झालं का नाही. आणि त्याच्यामध्ये एक जरी चुकीची फुली आली तरी ती मनाला खूप दुःख देणारी असते की आपला हा टाईम वायाला जातो.
बरोबर.
म्हणजे आपल्या वेळेशी आपण प्रामाणिक राहा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल.
अरे वा, अतिशय मौल्यवान असा संदेश दिला आहे मॅडम तुम्ही.
Thank you ma'am.
तर पुनश्च एकदा तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मॅडम.
तुम्हाला पण महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मॅडम.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद.